तर रात्रभर पाणी आला, कसा का वाटते तुला? काय तुझी राय?
कसा का म्हणजे हा पाहिलाच नाही तर कसा का दिसून राहिला?
असा रात्री आला म्हणून पाहिलाच नाही. ओके, तर चला दाखव.
हम्म.
सो गाईज, कहा गया येती रवना झाला होता, रवना कोठी गेला काही पता नाही. एवढा भयानक पाणी आला, फक्त तो तिकडे थोडासा दिसताय, बहुत भयानक.
आम्ही रातभर झोपलाच नाही. हा इथून नाही का पुरा पाणी येऊन बांधला नाही म्हणून इथं कशी पार बांधलं. आता पार नसून बांधलं तर पुरा पाणी कुठं उतरला असता. हा हा येथून पुरा मुळात पाणी भरला. एक लाखाचे मूग ठेवल्यात आमच्या इथे. एकूण त्या कोणत्या पुरा भीतीतून आहे. ते साला ते करण्यास बेकार बेकार झाला जागा लावून. सकाळी सकाळी दोन वाजले ना का लावून.